मुले जर हॉस्टेलला असतील तर त्यांची काळजी आपल्याला सतावत असते. मधल्या वेळेत पौष्टिक खाण्यासाठी हे गुळ शेंगदाणा लाडू खूप उपयुक्त आहेत. अगदी पटकन बनतात आणि तीन महिने आरामात टिकतातही. तसेच उपवासाला सुद्धा आपण खाऊ शकतो. घरात लहान मुले असतील तर असे लाडू बनवून ठेवले की आवडीने खातात. असे हे कणभर तुपाचा वापर न करता तीन महिने आरामात टिकणारे गुळ शेंगदाणा लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. नमस्कार, varsha's cakes and artsy सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लाडू बनवण्यासाठी मी इथे घेतले आहेत अर्धा किलो शेंगदाणे. शेंगदाणे कितीही चांगले घेतले तरी ते थोडेसे खराब शेंगदाणे हे निघतातच, त्यामुळे कधीही लाडू बनवताना अगोदर सुरुवातीला शेंगदाणे हे निवडून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये खडेसुद्धा असू शकतात आणि खड्यांचा कलरसुद्धा सेम शेंगदाण्यासारखा असतो, त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला कळत नाही. आणि जर अशा असेच खड्यांसहित शेंगदाण्याचे लाडू केले तर ते कचकच लागतात आणि बनवलेले सर्व लाडू आपले खराब होतात. त्यामुळे कधीही लाडू करण्याच्या अगोदर हे शेंगदाणे हे असे निवडून घ्यायचे. हे बघा, असे शेंगदाणे आपले खवट असे खराब निघालेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपल्याला भाजून चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर पॅन गरम झालेला आहे, पॅनमध्ये शेंगदाणे घालून घेऊयात. तर हे शेंगदाणे आपल्याला सतत चमच्याने किंवा अशा उलटण्याने सतत असे हलवायचे आहेत, कारण ते एकसारखे भाजले जातात आणि एकसारखे मंद गॅसवर शेंगदाणे भाजले की ते खमंग होतात. आणि खमंग शेंगदाणे जर आपले भाजलेले असतील तरच आपले हे शेंगदाणा लाडू हे चांगले खायला खमंग असे लागतात आणि चवीला छान होतात हे लाडू. मंद गॅसवर एकसारखे भाजल्यामुळे ते आतून पण सगळे भाजले जातात. आणि तुम्ही इथे बघू शकता की आपल्या शेंगदाण्यांचा कलर किती छान आलेला आहे, म्हणजे व्यवस्थित आता हे परफेक्ट भाजून झालेले आहेत. तर तुम्ही इथे पण हे पण बघा की बघा शेंगदाणा थोडासा एक हातावर फोडला तरी तो लगेच फुटतो आहे आणि साल पण त्याची पूर्ण निघालेली आहे, म्हणजे तो एकदम परफेक्ट भाजला गेलेला आहे. तर इथं आपण गॅस ऑफ करूयात आणि हे शेंगदाणे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर शेंगदाणे आता थोडे थंड होऊन द्यायचे आहेत आपल्याला. मी हे लाडू आणखीनच पौष्टिक होण्यासाठी यामध्ये पन्नास ग्रॅम काजू आणि पन्नास ग्रॅम बदाम पण घालत आहे. हे, हे बदाम पण आपल्याला पॅनवर असेच भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरच आपल्याला हे सतत हलवून घ्यायचे आहे, कारण काजू बदामसुद्धा किडके असू शकतात किंवा कालांतराने त्यांना कीड लागू शकते. आपल्याला हे लाडू तीन महिन्यासाठी टिकवायचे आहे, त्यामुळे हे भाजणं फार गरजेचं आहे. आता त्याच पॅनमध्ये पन्नास ग्रॅम काजू पण घालून घेऊया. ते पण आपल्याला कलर चेंज होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. काजू बदाम शेंगदाणा लाडूमध्ये घातले की स-, लाडूंची चव आणखीन वाढते आणि मुलांना स्मरणशक्तीसाठी किंवा शक्तिवर्धक लाडू बनतो. आपल्याला सुद्धा कामाच्या गडबडीमध्ये कधी कधी जेवणाकडे लक्ष राहत नाही, ते त्यामुळे अशा वेळेस मधून अधून भूक लागत राहते. तर अशा वेळी एक लाडू जरी खाल्ला तरीसुद्धा खूप उपयुक्त आहे. तर हे बघा, काजूसुद्धा भाजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि आता हे पण आपण थोडंसं थंड करून घेणार आहोत. शेंगदाणे आता चांगले थंड झालेले आहेत. तर शेंगदाण्यांची अर्धवट साल काढणार आहे मी. तर अर्धवट साल काढायची असेल तर ही ट्रिक खूप उपयुक्त आहे. तर हे बघा, एका नॅपकिनवर आपण शेंगदाणे घ्यायचे आणि शेंगदाणे हे चांगले भाजल्यामुळे ते इझिली चोळले की त्याचे दोन भाग होतात आणि त्याची साल पण निघते. तर हे बघा, असं घट्ट पकडून मी सगळं असं हातानेच फक्त कुस्करून घेणार आहे. असं चोळून घेतलं की सगळे साल निघते आणि जास्त साल पण नाही काढायची, जेवढी काही निघेल तेवढी आपल्याला ठीक आहे. आणि त्याचे दोन भाग होतात. तर दोन भाग आपल्याला शेंगदाण्याचे करणं हे जरुरी आहे. का जरुरी आहे ते मी तुम्हाला पुढं सांगते. तर हे बघा, सगळं आता त्याची साल निघालेली आहे, जेवढी आपल्याला हवी आहे तेवढी. आणि आता आपण एका असं चाळणीवर किंवा झाऱ्यावर आपल्याला असं चाळून घ्यायचं आहे. त्याचे टरफल खाली पडतात आणि त्याचे दोन जे दोन शेंगदाण्यांमधला जो छोटा पाट असतो, जो कोंबासारखा असतो, तो सुद्धा खाली निघतो. तर हे असे झाऱ्याने चाळून घेतले की सगळे टरफलही व्यवस्थित खाली ताटामध्ये पडतात आणि सगळ्या घरामध्ये इतर ठिकाणी हे उडले जात नाहीत. त्यामुळे त्यामुळे असे झाऱ्याने शेंगदाणे चाळून घ्यायचे. तर हे सगळे शेंगदाणे आता मी चाळून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय आणि टरफल खाली आलेले आहेत. तर आता बघा, हे टरफल आहेत आणि त्याबरोबर शेंगदाण्यांच्या शेंगदाण्यामधला दोन शेंगदाण्याच्या दोन पाटमधला जो मधला कोंबासारखा छोटा पाट असतो तो सुद्धा पूर्ण खाली आलेला आहे, कारण आपण शेंगदाणे चोळून चांगलं दोन भाग त्याचे झालेले होते. तर हा जो पाट असतो, आता त्याला काय म्हणतात हे मला माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण हा या पार्टमुळे हा जरा पार्ट थोडासा कडसर असतो. मी स्वतः खाऊन बघितला की तो खरंच कडसर आहे आणि त्याच्यामुळे आपल्या लाडूची चव ही हलकीशी कडसर होते. आणि हा बघा सगळा पार्ट मी बाजूला निघालेला आहे आणि हे स शेंगदाणे चांगले स्वच्छ झालेले आहेत. तर आता आपण हे फिरवून घेऊया. पण आता मिक्सरला फिरवताना सुद्धा आपल्याला ओबडधोबडच फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचे नाहीत. तर आता हे मी फिरवून घेते. हे बघा, असे ओबडधोबड मी शेंगदाणे फिरवून घेतलेले आहेत. तर बाकी सगळे शेंगदाणे असंच फिरवून घेऊया. काजू आणि बदामसुद्धा मी असेच फिरवून घेणार आहे. हा कूट आपल्याला जास्त बारीक करायचा नाही, असंच ओबडधोबड ठेवायचा आहे, कारण बारीक जास्त केला तर त्यातून ऑल परत तेल निघतं आणि खाताना पण चांगला वाटत नाही आणि तो टाळ्याला चिकटला जातो, तर लाडू चांगले बनत नाहीत. तर असंच ओबडधोबड केल्यानंतर आपण गूळ घालून सुद्धा थोडंसं फिरवणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि पन्नास ग्रॅम काजू आणि पन्नास ग्रॅम बदाम, म्हणजे एकूण सगळं सहाशे ग्रॅम झालं. तर सहाशे ग्रॅमसाठी मी तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम गूळ वापरणार आहे, कारण ती तो परफेक्ट आहे. चारशे ग्रॅम घेतला किंवा पाचशे ग्रॅम घेतला तर खूपच गोड होतात लाडू. आणि तुम्ही तुमच्या इथं आवडीनुसार किंवा तुमच्या चवीनुसार तुम्ही गुळाचं प्रमाण हे घेऊ शकता. तर असाच आपल्याला चाकूने बारीक करून घ्यायचा आहे. तर ह्या बघा, सगळा गूळ मी बारीक करून घेतलेला आहे, वजन करून पण घेतलेला आहे. आणि परत तो आपल्या लाडूमध्ये त्याचं मिक्सअप होण्यासाठी किंवा एकत्र त्याचं एकजीव होण्यासाठी तो थोडं थोडं फिरवून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचं कूट आणि गूळ ह्या मिक्सरला फिरवताना मिक्सर चालू बंद चालू बंद करूनच फिरवायचा आहे. कंटिन्युअसली मिक्सर फिरवला तर यातून शेंगदाण्यांमधून तेल निघतं आणि हे मिश्रण पूर्ण असं ओलसर होतं. तर हे लाडू तेव्हा लाडू आपल्याला खायला चांगले वाटत नाहीत. बघा हे रवाळ पण फिरवलेलं आहे आणि एकदम कोरडं आहे मिश्रण आणि इथं आणि पूर्ण लाडू पण आपल्या इथं बांधला पण जातो आहे गुळामुळे. आणि आता सगळं हे मिश्रण असंच ओबडधोबड मी असंच थोडंसं रवाळ ठेवलेलं आहे, जास्त बारीक केलेलं नाही, कारण जास्त कूट जर बारीक झाला तर तो टाळ्याला चिकटला जातो, लाडू खाताच येत नाही. तर हे बघा, आणि परत हाताने थोडंसं मिक्स करून घेत आहे. आता इथं आपण चवीसाठी वेलची पावडर मी घालत आहे. वन टीस्पून वेलची पावडर मी इथं कुटामध्ये घालणार आहे. तर वेलची पावडर घातल्यामुळे लाडूंना छान टेस्ट येते. आता परत आपण चांगलं मिक्स करूया. गूळ आणि वेलची पावडर आणि शेंगदाण्याचं कूट हा सगळं एकजीव मिक्सरला तर आपण फिरवलेलंच आहे, पण हाताने पण थोडंसं दोन चार मिनटं आपण असं मिक्स करून घेऊया. आणि इथं आपण जराही कणभरही आपण तुपाचा वापर केलेला नाही, कारण तूप जर वापरलं तर लाडूला जास्त थोड्या काही दिवसांनी वास येऊ शकतो आणि त्यामुळे इथं आपण थोडंही तूप न वापरताच हे लाडू बांधणार आहे. बघा आता लाडू मी बांधत आहे, इझिली बांधला जातो, कारण गूळ आपण थोडासा फिरवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे गुळामुळे हा लाडूला ओलसरपणा येतो. आणि बघा एकदम इझिली आपल्याला लाडू वळला पण गेला आहे. सगळे लाडू असेच बांधून घ्यायचे. आणि हा शेंगदाणा लाडू खूप पौष्टिक बनतो, खायला पण खूप चवदार आहे आणि कधीही मोकळ्या वेळामध्ये आपल्याला भूक लागली की आपण खाऊ शकतो, मुलांनाही देऊ शकतो. असे लाडू एकदा बनवून ठेवले की तीन महिने आरामात टिकतात. आणि हे लाडू वळायला पण जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटात झटपट बनतात आणि जास्त साहित्यही न वापरता लगेचच आपण बनवू शकतो. त्यातील लहान मुले सुद्धा हे लाडू खूप आवडीने खातात. प्रवासात जातानाही बरोबर हे लाडू नेऊ शकतो. तर हा बघा, हा लाडू पण आपला बोलता बोलता तयार झालेला आहे, किती छान दिसत आहे आणि त्यात रवाळ झालेला आहे, त्याचे कणसुद्धा माझ्या हाताला लागलेले आहेत. आणि हे आता असे सगळे लाडू मी असेच बांधून घेणार आहे. तर एका प्लेटमध्ये बघा हा शेवटचा लाडू, असे सगळे लाडू मी बांधून घेतलेले आहेत. तर हे लाडू आपले तयार झालेले आहेत. खूप छान चवीला असे पौष्टिक खमंग गुळ शेंगदाण्याचे लाडू आपले तयार आहेत. तुम्हाला मी फोडून दाखवते. हे बघा इझिली फुटतो आणि त्याचं लाडूचं टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. बघता क्षणी खावंसं वाटेल असा आहे ना हा लाडू. हा लाडू तुम्ही एक खाल्ला तरी मन भरणार नाही असा गुळ शेंगदाण्याचा लाडू आपला तयार होतो. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, varsha's cakes and artsy या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. धन्यवाद.